मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हरभजन सिंगने विराट कोहली आणि रोहित शर्माच्या पुढील भविष्याबद्दल काय सांगितले आहे. त्याच्या मते हे सर्वांचे लाडके खेळाडू अजून किती वर्ष मैदान गाजवणार आहे हेच मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. हे आपल्या सर्वांनाच ठाऊक आहे की रोहित आणि विराट कोहली ही क्रिकेटमधली दोन मोठी नावं आहेत. त्यांचे जगभरात चाहते आहेत आणि सर्वांनाच हे खेळाडू भारतासाठी अजून खेळताना पाहायचं आहे. एवढंच नव्हे तर या खेळाडूंनी भारतासाठी अनेक विक्रम देखील रचले आहेत. पण जसे त्यांचं वय वाढत आहे तसेच अनेक चाहत्यांना त्यांच्या निवृत्तीबाबत अनेक प्रश्न पडले आहेत. नुकत्याच झालेल्या एका इंटरव्ह्यूमध्ये माजी खेळाडू हरभजन सिंगने या खेळाडूंच्या भविष्याबद्दल आपले मत व्यक्त केलं आहे. तो म्हणाला, हे दोघेही खेळण्यासाठी फिट आहेत आणि एवढंच नव्हे तर ते चांगल्या फॉर्ममध्ये देखील आहेत. विराट कोहली अजून 5 वर्षे सहज खेळू शकतो तर रोहित शर्मा आणखी 2 वर्षे खेळू शकतो, असं मत त्याने मांडलं आहे. त्याने एक्झॅक्टली काय म्हटलं आहे हे मी तुम्हाला वाचून दाखवतो. Rohit can easily play for 2 more year. You never know with the Virat Kohli fitness. You can see him competing for 5 years. He is probably the fittest guy in the team. You ask any 19-year-old competing with Virat, Virat will beat him. He is that fit. I believe Virat and Rohit have a lot of cricket left in them and it is entirely up to them. If they are fit enough, they are performing and team is winning, they should continue to play. सध्या रोहित 37 वर्षाचा आहे तर विराट कोहली 35 वर्षाचा आहे आणि 2024च्या IPL हंगामात आपण विराटला चांगलेच खेळताना पाहिले आहे. त्याची रन्स बनवण्याची भूक आपण सर्वांनीच पाहिली आहे. IPL 2024मध्ये तो सर्वाधिक धावा करणारा फलंदाज होता. तर यावर तुमचं काय म्हणणं आहे आणि तुमची काय मत आहे आम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. त्याशिवाय येत्या 19 सप्टेंबरला बांगलादेश विरुद्ध होणाऱ्या घरगुती कसोटी सामन्यात आपल्याला विराट आणि रोहित एकसाथ खेळताना दिसणार आहे. असे क्रिकेटचे अपडेट त्वरित जाणून घेण्यासाठी आम्हाला नक्की फॉलो करा.